सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. तर या नवरात्र उत्सव हा देवी दुर्गेच्या नऊ रूपांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. स्त्री शक्तीला हा उत्सव समर्पित केला गेल्यानं वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि दैवी शक्तीचे हा सण प्रतीक आहे. नव म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र. नवरात्रीमध्ये फक्त दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात, तसंच देवीचे घट बसवून व्रत करतात. संपूर्ण नऊ दिवस नवरात्री देवीची पूजा आणि गोंधळ घालून देवीच्या मंदिरात, घरात हा उत्सव उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तींचा नाश केला. त्यामुळं हा उत्सव देवी स्त्रीतत्वाचा आदर सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. या दिवसामध्ये आपल्या घरात देवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवसामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्यानं त्या खूप प्रभावी ठरत असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात फक्त एकदा तुम्हाला कधीही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष नष्ट होऊन मुलांच्या अडचणी संपतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये माता दुर्गेचा जय जयकार करायला विसरू नका. तर हा उपाय तुम्हाला नवरात्र संपण्याअगोदर करायचा आहे, म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण नवरात्रीतला नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो, खूप शुभ असतो. या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो. त्यामुळे तुम्ही या नऊ दिवसांमध्ये कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. प्रत्येकानं हा उपाय केला तरी चालेल. ही एक सेवा आहे आणि जी आपल्याकडून या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये झाली तर त्याचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्वाचं स्थान देण्यात आलेलं आहे, जिला आपण गोमाता असं सुद्धा म्हणत असतो. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात गोमाता असते म्हणजे गाय असते तर त्या घरातील वास्तुदोष हा आपोआप दूर होत असतो. ज्या घरी गायीची रोज पूजा होते त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवतांचे पूजन केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. कारण गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा आपण गायीची पूजा करतो तेव्हा तेहतीस कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि यामुळं व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात.
गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे. आपल्या मनातील भावना समजून इच्छा पूर्ण करते. शास्त्रामध्ये सुद्धा गोदान म्हणजे गायदान करणं हे अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती वाईट असेल तर ब्राह्मणाला गाय दान केली जाते. त्याचप्रमाणे नवग्रहांना शांत करण्यासाठी आणि शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा गायीचं दान हे करावं. गायीला दैवी शक्तीचं रूप मानलं आहे आणि या गायीला संबंध या गायीचा संबंध विविध देवतांशी सुद्धा जोडला आहे. जसं की शिव असतील तर त्यांचे वाहन नंदी आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण इंद्रदेवांचा सुद्धा कामधेनूशी अगदी जवळचा संबंध आहे. ज्या देवी आहेत तर त्यांच्या मातृत्वाच्या गुणधर्मामुळे सुद्धा देवीशी सुद्धा गाय जोडली गेलेली आहे. गाय ही वायुतत्वाचं प्रतीक आहे आणि अथर्व वेदामध्ये गायला संपत्तीचं घर असं म्हटलं आहे. ज्या ठिकाणी गाय बसून आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. आणि म्हणून जेव्हा पण आपल्या घरामध्ये होम हवन असतं, नवरात्रीमध्ये आपण अष्टमीला जे होम हवन करतो त्यामध्ये पंचगव्याचा वापर हा आवर्जून केला जातो, कारण या धुराने वातावरण शुद्ध आणि पवित्र होत असते. जर नवरात्रीमध्ये आपण गायीच्या गळ्यामध्ये घंटी बांधली तर आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे आरती केल्याचं पुण्य मिळतं. गायीच्या शेणामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास आहे. गोमूत्र जे आहे तर त्यामध्ये गंगेचं वास्तव्य आहे. इतकं महत्त्व गायीला दिलं जातं आणि नवरात्रीमध्ये गायीची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तुमच्या घरात काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, यामुळे घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नाही, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, आपल्या घरात काही समस्या, अडचणी, अडथळे येत असतील तर हे तर सर्व काही या उपायाने दूर होतील. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला देवघराची, देवांची पूजा करून घ्यायची आहे. घट बसवले असतील तर घटाला माळ पाणी करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याबरोबरच आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे कणिक मळायची आहे. कणिक मळताना त्या कणकीमध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं साजूक तूप घालायचं आहे आणि एक चपाती होईल एवढं तुम्हाला गव्हाचं कणिक मळायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी भिजलेली चणा डाळ जी असते ती घ्यायची आहे. दोन तीन तास अगोदर भिजत ठेवा आणि अशी ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
तशीच घेऊ नका, भिजवून तुम्हाला घ्यायची आहे आणि ही चणा डाळ मिक्सरमधून थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. आणि यासोबतच एक गुळाचा खडा घ्यायचा. गूळ आणि डाळ एकत्र बारीक करून घेतलं तरी चालेल. हे यानंतर जो कणकेचा गोळा आपण तयार केलेला आहे तर त्यामध्ये तुम्हाला ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तो भरायचा आहे. आणि जर तुम्हाला जमेल त्या पद्धतीने याची पोळी लाटून घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी तयार करतो त्याच पद्धतीने तुम्हाला या दोन वस्तू त्या कणकेमध्ये घालायच्या आहेत आणि त्याची पोळी बनवून घ्यायची आहे. आणि नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही बारीक केलेली चणा डाळ आणि गूळ घेऊन कणकेत घाला, त्याचा एक गोळा बनवा आणि यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे किंवा पोळी, हळद, कुंकू, अक्षदा हे घ्यायचं आहे. तसंच एक तांब्या जल घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा जो गोळा आहे किंवा तुम्ही बनवलेली पोळी आहे तर ही आपल्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. जर तुम्ही गाईला हा गोळा किंवा पोळी खाऊ घालताय तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर समजून घ्या की तुमचे भाग्य हे तिथूनच बदलायला सुरुवात होणार आहे. गाईच्या जिभेचा स्पर्श ज्या व्यक्तीच्या हाताला होतो त्या व्यक्ती इतकी भाग्यवान दुसरी व्यक्ती कोणच असू शकत नाही. गाईच्या जिभेने त्या व्यक्तीचं नशीब जे आहे तर ते बदलून जातं. नशिबात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होतात. त्या व्यक्तीच्या आयुष्यात जे काही संकट अडचणी सुरू आहेत तर ते तिथेच नष्ट होतात असं शिवपुराणामध्ये सांगितलं गेलं आहे. इतकं महत्त्व गाईच्या जिभेच्या स्पर्शाला दिलं जातं. म्हणून गाय गरीब असेल तर तुमच्या हातानेच खाऊ घालण्याचा जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा. जर गाय तुम्हाला मारण्याची भीती वाटत असेल तर समोर तुम्ही ताट ठेवून द्या आणि गाय स्वतःहून ते खाऊन घेईल. यानंतर शक्य असेल तर तुम्हाला गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती उचलायची आहे आणि आपल्या घरी आणायची आहे. एका लाल पोटलीमध्ये बांधून ती तुमच्या घरात माती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ही माती तुम्ही घरात आणल्यानं तुमच्या घरातील वास्तुदोष, प्रखर पितृदोष, तुमच्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, काही नजरदोष तुमच्या घरामध्ये लागलेला असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या या मातीने नष्ट होतात. कारण गाईच्या पायाखालची माती जी आहे ती खूप पवित्र आणि खूप चांगली मानली जाते. म्हणून तुम्हाला अशी माती तुमच्या घरात नऊ दिवस आणून ठेवायची आहे. दहाव्या दिवशी ती तुम्ही घेऊन तुळशीच्या कुंडीमध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एकदा तरी आवर्जून करायचा आहे. आणि जर तुमच्या घरी स्वतःचीच गाय असेल तर तुम्ही दररोज तुम्हाला हा उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही दररोज करू करू शकता. याचं तुम्हाला अधिक पटीनं फळ प्राप्त होईल. तर ही एक सेवा आहे आणि नवरात्रीमध्ये ही सेवा जर आपण केली तर आपल्याला अनंत पटीनं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.